मी शफी हजरत मुलानी, पंढरपूर शहर बडा कब्रस्तान ट्रस्ट अध्यक्ष या नात्याने मी आज आपणासमोर येत आहे. आज येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही दिवसापासून सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे न्यूज बातम्या येत आहेत. त्यामध्ये ट्रस्टची बदनामी, विश्वस्तांची बदनामी, विश्वस्तांना दमदाटीची भाषा अशा प्रकारचे माध्यमातून प्रसारित करून श्री जमीर रफिक तांबोळी एका विशिष्ट संघटनेचे अध्यक्ष असे बतावणी करून विविध पद्धतीने त्यांनी आमची बदनामी केलेली आहे. तर पंढरपूर शहरात आणि कुठल्याही समाजात एक समाज असतो, समजा मुस्लिम समाज, त्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या जमाती असतात, त्यांच्या वेगवेगळ्या संस्था असतात आणि त्यांच्या संस्थेमार्फत त्यांचे कामकाज चालू असते. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात बडा कब्रस्तान हे जुन्या ट्रस्टी म्हणजे जवळजवळ 1946 साली ज्यावेळेस चॅरिटी कमिशन उपलब्ध झाले, चालू झाले, त्यावेळेस याची नोंदणी झालेली होती. तदनंतर 2018मध्ये जे पूर्वीचे ट्रस्टी हयात होते त्यांनी या ट्रस्टींमध्ये बदलाव करण्यासाठी आम्हाला सोबत घेऊन हे काम पुढे चालवण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु जमीर रफिक तांबोळी याला या गोष्टीची काही माहिती नसताना किंवा एका सूडबुद्धीपोटीने त्याने विविध प्रकारे माध्यमातून प्रसारित करून, बातम्या प्रसारित करून बदनामी केलेली आहे. तरी असं काही घडलेलं नाही. पंढरपूर शहरातला मुस्लिम समाज हा सुज्ञ असून त्यांना या ट्रस्टीचे कामे दिसून येत आहे आणि आज तागायत कोणीही त्याच्याबद्दल तक्रार व्यक्त केलेली नाही. आणि या कब्रस्तानमध्ये काहीतरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात, मैतीस येणाऱ्या लोकांना काहीतरी उपलब्ध व्हाव्या यासाठी काही कठोर निर्णय आमची ट्रस्ट झाल्यानंतर घेतलेले आहेत. त्यामध्ये कुणीही हरकत घेतलेली नव्हती व नाही. परंतु जमीर रफिक तांबोळी हा इसम ठराविक दोन साथीदार त्याचे आदम सत्तार बागवान, मुबारक आतार या लोकांना सोबत घेऊन वेगळ्या पद्धतीने या ट्रस्टची बदनामी करत आहे. आणि पंढरपूर शहरातली एक मुर्शद बाबा दर्गा ही एक संस्था आहे. ही संस्था बागवान समाजापासून पूर्वीपासून आहे व होती. परंतु काही दिवसापूर्वी बागवान समाजातले काही लोकांनी तेथील मजार पाडल्यानंतर काही विषय उपलब्ध झाले, प्रश्न उपलब्ध झाले. त्या अनुषंगाने काही लोकांनी मिळून चेंज रिपोर्ट दाखल केला, परंतु तो तिथं न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे तो आज तागायत मंजुरी झालेला नाही. आणि बागवान समाजातले लोक सगळेच खराब आहेत किंवा सूडबुद्धीचे आहेत असे म्हणता येणार नाही, कारण काही थोड्या लोकांमुळे पूर्ण समाजाचं, पूर्ण जमातीचं नाव बदनाम होत असतं. परंतु जमीर रफिक तांबोळी यांना आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही विचारायचं आहे ट्रस्टींना लेखी स्वरूपात विचारा. या ठिकाणी 5 वर्षापूर्वी हे सूचना फलक लावलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण नमूद केलेलं आहे की ट्रस्टबाबत काय तुम्हाला तक्रार असेल तर ते लेखी स्वरूपात विचारावे. परंतु असं काही न करता, ट्रस्टला विश्वासात न घेता त्यांनी दिनांक 9/8/2024 रोजी, शुक्रवार रोजी एक मीटिंग जाहीर केलेली आहे. त्यामध्ये पंढरपूर शहर थोरला कब्रस्तान ट्रस्टला न कल्पना देता, कुठलीही परवानगी न घेता ही मीटिंग ठेवलेली आहे. या मीटिंगला आमचा विरोध आहे व आम्ही हरकत घेत आहोत. कारण मीटिंग अथवा रायमशवरा करण्यास आमची हरकत नाही, परंतु शर्त आहे की ट्रस्टची परवानगी, ज्या संस्थेच्या जागेत तुम्ही कार्यक्रम करणार आहात त्या संस्थेच्या विश्वस्ताकडून परवानगी घेणं हे आवश्यक आहे. परंतु असं काही न करता जमीर रफिक तांबोळी यांनी हे नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनाला आमची हरकत आहे. यापुढे कुठलीही पंढरपूर शहरातील मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे, कुठलीही तक्रार असू द्या, या ठिकाणी सूचना फलक आहेच, परंतु अगर हे कुणी वाचलेलं नसेल तर तुम्हाला आज मी सांगतो की कुठलीही संस्थेची तक्रार असेल तर आपण लेखी स्वरूपात कळवावे, विचारावे आणि त्याची माहिती न दिल्यास आपण जे पण आम्हाला कारवाई आमच्यावर करचाल त्याला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत. बस मला एवढंच सांगायचं आहे की जमीर रफिक तांबोळी हा दिशाभूल करत आहे आणि या माणसापासून, या इसमापासून सर्वांना सावध करण्याचं काम आम्ही करणार आहोत. यापुढे कुठलीही अशी हरकत आम्ही सहन करून घेणार नाही किंवा पंढरपूर शहरातील मुस्लिम समाज सहन करून घेणार नाही. एका व्यक्तीमुळं जर पंढरपूर शहरातील मुस्लिमांचं नाव खराब होणार असेल तर आम्ही त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही. बस एवढं.